नमस्कार मित्र हो, मी Sanjay Sonawani. आपल्याला माहीतच आहे की आपल्याकडे इतिहास म्हटलं की राजे, महाराजे, सरदार, प्रधान आणि राजकीय डावपेच, लढाया, युद्ध, महायुद्ध, हार जीत, कोणी कोणाला जिंकलं, कोणी किती सैन्य मारलं, कोणाची काय हानी झाली, किती गुलाम केले, किती स्त्रिया पळवल्या, हा म्हणजे इतिहास असा आपला समज आहे आणि हा तसा जागतिक समज आहे होता. अलीकडेपर्यंत तसा समज होता. इतिहासात आपल्यालाही राजा महाराजांचं किंवा पराक्रमी वीरांचं चरित्र वाचायला, त्यांचा इतिहास वाचायला खूप आनंद होतो, थरारून उठतो, मनामध्ये उर्मी येते, आपण असेच काहीतरी पराक्रम गाजवावे अशी एक महत्वाकांक्षा निर्माण होते आणि ते स्वाभाविकही आहे. परंतु याच्यामध्ये एक प्रॅक्टिकल भाग गळतो, तो म्हणजे कोणता? तो म्हणजे जनसामान्यांचा इतिहास, समाजाचा इतिहास, समाज संस्कृतीचा इतिहास, आर्थिक इतिहास हा मात्र आपल्या इतिहासाचा भाग नसतो. Rise and Fall of Roman Empire या ग्रंथात गिबनने रोमचा साम्राज्याचा 400-450 वर्षाचा इतिहास लिहिला. परंतु रोमन साम्राज्याचं पतन कशामुळे झालं? ते काय कोणी हल्ले केले म्हणून नाही, ते काय कोणी रोमानांना जिंकलं, रोमन सम्राटाला हरवलं म्हणून नाही, ते आर्थिक कारणांमुळे, व्यापार थांबल्यामुळे, व्यापारात अडचणी आल्यामुळे, वस्तूंचं उत्पादन थांबल्यामुळे आर्थिक विकलांगता आली आणि त्या आर्थिक विकलांगतेतनं मार्ग काढता येईना म्हणून रोमन साम्राज्य हळूहळू खचत गेलं आणि एके दिवशी संपलं. लक्षात घ्या, जगामध्ये कोणतीही संस्कृती केवळ निर्मात्यांच्या, निर्माणकर्त्यांच्या जोरावरच निर्माण होते. त्यांच्याचमुळे त्यांना जर काही अपयश आलं किंवा त्यांच्यावरच काही अन्याय झाले, त्यांच्यावर अन्याय्य कर लादले गेले, त्यांना लुटलं गेलं तर अर्थव्यवस्था कोसळते, मग राज्यही कोसळतात, राष्ट्रही कोसळतात, साम्राज्य कोसळतात आणि एक अवनतीची स्थिती येते. भारतातही आपल्याला सगळ्या राजघराण्यांचा इतिहास जरी माहीत नसला तरी काही घराण्यांबद्दल सारखं सातत्याने वारंवार थोपवलं जातं आपल्यावर. आपण ते ऐकत असतो, आपण खुशी असतो की तो इतिहास निश्चितच दैदिप्यमान आहे, उज्ज्वल आहे, हे सगळं सगळं खरं. परंतु कोणाच्या जोरावर हे मोठे झाले? आपल्याला जर माहिती असेल की मराठा साम्राज्य मध्य 17व्या 18व्या शतकानंतर जे वाढत गेलं, कशामुळे वाढत गेलं? यांनी चौथाई सरदेशमुख्या जर मिळाल्या नसत्या, त्या वसुली करण्यासाठी जर आक्रमण करावी लागली नसती तर हे साम्राज्य वाढवू शकलं नसतं. म्हणजे आर्थिकच कारण होतं ना, शेवटी आर्थिकच कारण होतं. कारण आपण निर्मिती करून व्यापार वाढवून आपल्या संस्थानामध्ये सुबत्ता आणावी, आपल्या राज्यामध्ये सुबत्ता आणावी असं मध्ययुगातल्या कोणत्याही राज्यकर्त्याला वाटलं नाही, हे दुर्दैव आहे. महत्त्वाचा मुद्दा हा होता की आपल्या देशाचा किंवा जगाच्या इतिहासाचं लेखन करताना हा निर्माणकर्त्यांचा इतिहास हा जाणीवपूर्वक मागे ठेवला जातो. आपण त्याचा नीट गांभीर्याने विचार करत नाही, हे आपलं सुद्धा दुर्दैव आहे. ज्या लोकांनी सिंधू संस्कृतीच्या वेळेस नावा शोधल्या, यातनं प्रवास करता येईल, माल लागता येईल, परदेशी जाऊन आपण व्यापार करू अशी आकांक्षा ज्यांनी बाळगली पाहिजे ते किती मूर्ख लोक असतील बरं. म्हणजे त्यावेळेचे लोक असेच म्हटले असते ना, आताही लोक असंच म्हणतात. एखादा जर म्हटलं मी व्यवसाय करतो तर घरातलेच लोक म्हणतात काय वेड आहे का, वेड लागलाय का तुला, हे आपलं काम नाही बाबा, करू नकोस. परंतु अज्ञात प्रदेशात जाऊन अज्ञात लोकांमध्ये ज्यांची भाषा वेगळी, संस्कृती वेगळी, सगळं खानपान पद्धती सुद्धा वेगळी, अशा भागात जाऊन व्यापार करायची उर्मी ज्यांना आली त्यांनी भारताचं वैभव वाढवलेलं आहे. आपण त्यांचा जो इतिहास आहे जो लिहून ठेवला गेलेला नाही आहे, परंतु जे काही उत्खनित पुरावे आपल्यासमोर आहेत त्यातनं आपण काहीतरी बोध घेऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपण म्हणतो सिंधू संस्कृती वैभवाच्या शिखरावर पोहोचली होती तर ती या व्यापाऱ्यांमुळे. बरं, व्यापारी व्यापार कशाचा करणार शेवटी? व्यापारी व्यापारी आहे, तो इथं 10 रुपयाला घेणार, तिकडे 15 रुपयाला विकणार, मधा फायदा घेणार. आणि त्याचं जहाज बुडालं, नुकसान झालं किंवा चाच्यांनी लुटलं किंवा दुसऱ्या राष्ट्रातनं एका राष्ट्रातून दुसऱ्या राष्ट्रात जाताना किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाताना मध्ये लुटारूंनी लुटलं तर सगळं तोटाच ना, किंवा ठारही मारलं तर मग तर संपलं सगळं. परंतु तरी त्यांनी व्यापार केला. पण व्यापार कशाचा करणार, ते शेवटी निर्माण तर करावं लागतं ना. म्हणजे वस्त्र झाली, अलंकार झाले, त्यानंतर चामड्याच्या वस्तू झाल्या, त्या काळात तांब्याच्या वस्तू झाल्या, तलवारी झाल्या, ढाली झाल्या, ह्या सगळी उपकरणं बनवणारी व्यवस्था लागते. उत्पादकाशिवाय अर्थव्यवस्थेला मुळात पायाच नसतो. उत्पादकाशिवाय अर्थव्यवस्था शून्य आहे. मग ते उत्पादक कोण होते? हे सामान्य मंडळी होती. त्यांनी आपलं कौशल्य वापरून, आपली कला वापरून, आपली बुद्धी वापरून त्यांनी विविध आकर्षक, उपयुक्त आणि काहीतरी व्हॅल्यू ॲडिशन ज्याला आपण म्हणतो, की ज्यात मूल्यवर्धन म्हणतो आपण ज्याच्यामध्ये होतं, अशा वस्तूंची निर्मिती केली, वस्त्र निर्माण केली. अगदी तलम वस्त्रांपासून ते झाडं भडं सुती वस्त्रापर्यंत सर्व प्रकारची वस्त्र निर्माण केली.
त्यामुळे त्यांना विकायला वस्तू मिळाल्या ना व्यापाऱ्यांना सुद्धा, ना ते व्यापारी व्यापार करणार कशाचा, त्यासाठी वस्तू तर पाहिजे. बरं, त्यासाठी शोधक लोकही लागतात. तांबं घ्यायचं, ते भट्टीत वितळवायचं, धातू गाळायचा, त्या धातू गाळल्यानंतर मग त्या लगडी बनवायच्या, त्या लगडी बनवल्यानंतर त्याला आकार देऊन पाहिजे तशा वस्तू बनवायच्या. मग बांगड्या असतील तांब्याच्या किंवा तलवारी असतील किंवा चाकू सुरे काय जे काही वस्तू असतील त्यापासून बनणाऱ्या, किंवा फुलदाण्या असतील त्या बनवणाऱ्या, किंवा मृत्तिकेपासून मातीपासून विविध कुंभारकाम म्हणतो आपण त्याला, त्या वस्तू बनवणं आणि ते सुद्धा निर्यात करणं किंवा देशांतर्गत बाजारपेठेमध्ये पुरवणं, हे काम या उत्पादक जर नसते तर कुठून व्यापारी पण आले असते. म्हणजे सुरुवात होते निर्माणकर्त्यापासून, आणि निर्माणकर्त्याला काय लागतो? कच्चा माल. आता लापिझ लाझुली नावाचं एक निळ्या रंगाचा एक स्फटिक आहे, तो खनिज जे आहे ते खनिज अफगाणिस्तानमध्ये मिळतं. तेव्हा सुद्धा सिंधू संस्कृतीच्या काळात सुद्धा मिळायचं कुठं? अफगाणिस्तानात. सिंधू संस्कृतीच्या व्यापाऱ्यांनी तिथे आपल्या वसाहती स्थापन केल्या, खाणीवर ताबा मिळवला, त्या विकत घेतल्या आणि तिथून तो धातू, तो लापिझ लाझुली नावाचा जो खनिज आहे ते आणायचे आणि त्याला मग घडवून त्याच्यावर पैलू पाडून त्याचे अलंकार बनवायचे आणि मग ते परदेशात निर्यात करायचे. अफगाणिस्तानमध्ये अशा दोन वसाहती उत्पादकांचे स्थापन केलेल्या कच्च्या मालाच्या फक्त आयातीसाठी या सापडलेल्या आहेत. आजही त्या अफगाणिस्तानमध्ये अस्तित्वात आहेत. एक मुंदी गाक येथे आहे ऑक्सस नदीच्या खोऱ्यामध्ये, एक आहे सुरती जळालेले शहर असं त्याचं मराठीमध्ये भाषांतर होतं, असं ते गाव आहे. तिथे अवशेष सापडलेत, सिंधू संस्कृतीच्या अनेक मुद्रा तिथे सापडल्या. त्यामध्ये सिंधू संस्कृती लोकांनी स्थापन केलेली वसाहत होती हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर बरं, हे खनिज माल तिथून आणायचेच नाही, ते आंध्रमधनं आणायचे, तमिळनाडूतनं आणायचे, काश्मीरमधनं आणायचे, कारण ते लाकडे लागायची, काही पक्षी, ते पक्षीसुद्धा निर्यात करायचे. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोन्याची भुकटी. आता सोन्याची भुकटी म्हणजे नद्यांमध्ये त्या काळामध्ये वाळूमध्ये मिळायचे कण सोन्याचे, आणि ते सोनं जड असतं, ते जड असल्यामुळं ते पाण्यामध्ये ते कशात वेगळं करायचं, ते वाळू काढून टाकायची, सोन्याचे कण फक्त खाली गोळा करायचे आणि त्याचे अक्षरशः थैल्याच्या थैल्या तयार करायचे, थैल्या भरून, आणि त्यासुद्धा निर्यात व्हायच्या. आणि लकीली त्याचे लेखी पुरावे सुमेरियन डॉक्युमेंट्समध्ये आजही शाबूत आहे, चित्रप्रतिमासुद्धा उपलब्ध आहेत. पण हे करणारे लोक कोण होते? हे तर सामान्य माणसं होती, पण त्यांनी शोधलं की अरे हे सोनं आहे, मोलाचं आहे, हे अशा रीतीने गोळा करता येऊ शकतं, त्यामुळे ते गोळा करू शकले आणि त्याची निर्यात होऊ शकली, संस्कृती भरभराटीला आली.
बरं, हे उत्पादक होते ते काय करत होते? नुसतं उत्पादन करत नव्हते, त्यांच्या श्रेण्या असायच्या, ज्याला आपण आज चेंबर ऑफ कॉमर्स असतं किंवा मॅन्युफॅक्चरिंगचे असोसिएशन्स असतात, तशा स्वतःच्या संघटना असायच्या. त्या संघटनांचे जे निवडून आलेले प्रमुख असायचे ते त्याचा मालाचा दर्जा कसा असला पाहिजे, कारण त्याचं प्रमाणीकरण करणं गरजेचं होतं, कारण कोणी कसाही बनवेल त्याचा काय उपयोग. समजा तुम्हाला 10,000 विशिष्ट आकाराच्या अलंकारांची निर्यात करायची आहे, तर 10,000 वस्तू एक तर माणूस 10,000 बनवणार नाही, का ते मॅन्युअल वर्क होतं, हाताने करावं लागायचं, हाताचं कौशल्याचं काम होतं, हस्तोद्योगच होता तो एका पद्धतीने. मग एवढ्या लोकांनी मिळून एकाच क्वालिटीचं, एकाच दर्जाचं माल बनवायचा, तो त्यांना द्यायचा, आपलं किंमतसुद्धा ती श्रेणीच ठरवायची. ती श्रेणी ठरवल्यानंतर त्याप्रमाणे सगळं व्हायचं आणि त्यांच्या अंतर्गत नियमावली असायची. याचे उल्लेख आपल्याला मनुस्मृतीतही मिळतात. मनुस्मृतीनं असं सांगून ठेवलंय की श्रेणीच्या लोकांच्या अध्यक्ष जे आहेत त्यांना श्रेष्ठी म्हणायचे किंवा सेठी म्हणायचे. त्या सेठींना कधी एकत्र येऊ देऊ नका, कारण हे जर एकत्र आले तर राजाला भारी होतील, कारण राजाला सुद्धा कर्ज देण्याचं काम या श्रेण्या करायची. ही श्रेणी संस्था भारतामध्ये प्राचीन काळापासून आहे. आणि या उत्पादकांच्या श्रेण्या, सेवा देणाऱ्यांच्या श्रेण्या, कारण सेवा कोणती लागायची? एक तर बैलगाड्या म्हणजे वाहतुकीची सेवा लागायची, जे लमाण आणि लभाण वगैरे ज्यांना आपण म्हणतो ते लोक त्याच्यामध्ये वाहतुकीमध्ये सहभागी होते. त्यानंतर रक्षक लागायचे परत, कारण कुणी चोर दरोडेखोर जे वाटेत, कारण जंगलातनं रस्ते जायचे किंवा समुद्रातनं नावातनं गेलं तर समुद्री चाचे असायचे, लुटालूट करायला बसलेले हपापलेले, त्यांच्याशी तोंड द्यायला रक्षक पाहिजेत. तर रक्षकांची संस्था उदयाला आलेली होती. ते त्यांचं काम काय, वेतनाच्या बदल्यात सेवा पुरवणं, त्यांच्यासुद्धा श्रेण्या असायच्या. या जवळपास म्हणजे अगदी गुळ बनवणाऱ्यांच्या श्रेण्या होत्या, चामड्याच्या वस्तू बनवणाऱ्या श्रेण्या होत्या, चामडं कमवणाऱ्यांच्या श्रेण्या होत्या. म्हणजे जवळपास प्रत्येक व्यवसायाच्या स्वतःच्या श्रेण्या होत्या. या श्रेण्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला फार मोठं बळ दिलं जवळपास 10व्या 11व्या शतकापर्यंत. जाती संस्था तोपर्यंत अस्तित्वात नव्हती. कारण समजा मी आज चामड्याचा व्यवसाय करतोय, वस्तू बनवतोय, आणि जर मला उद्या वाटलं की मला मला सोन्याचे अलंकाराच्या बिझनेसमध्ये जायचं आहे, कारण त्यात जास्त पैसा आहे, याच्यात कमी आहे, याची मागणी कमी आहे, मग मी ते प्रशिक्षण द्यायची सोय होती. श्रेण्या आपलं नवीन जे रिक्रुट्स असायचे त्यांना प्रशिक्षण द्यायची सोय करायचे, तिथे जायचे, प्रशिक्षण घ्यायचे आणि तो व्यवसाय चालू करायचे. त्याच्यामुळं व्यवसाय बदल म्हणजे जाती बदल एक एवढी सोपी आणि सैल रचना होती.
ते काही पिढ्यानुपिढ्या केलं पाहिजे, जन्माधिष्ठित आहे हेच काम करत असं काही नव्हतं. कारण लोखंडाचा शोध लागला नाही तर लोहार येणार कुठनं, तांब्याचा शोध लागला नाही तर तांबट येणार कुठनं, किंवा तांबे घालणारे येणार कुठनं, कारण कपड्याचा शोध लागला नाही तर विणकर येणार कुठनं, शिंपी येणार कुठनं आणि रंगारी येणार कुठनं. ही साधी गोष्ट आहे, ही साधी व्यावहारिक गोष्ट आहे, ही आर्थिक गोष्टींशीच निगडीत आहे, उत्पादनाशीच निगडीत आहे, सेवांशीच निगडीत आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे आपण जे भ्रम पसरून ठेवले आपल्या मनामध्ये, कोणीतरी आमच्यावरती संस्था लादली मग आमच्यावर गुलामीने हे केलं, हे काही खरं नाही आहे. वैदिकांना देण्यासाठी दोष भरपूर आहेत, परंतु हा दोष वैदिकांना देता येत नाही. हा एक जी आर्थिक पडझड जी झाली 10व्या शतकानंतर भारतामध्ये, अख्ख्या संपूर्ण आशिया खंडामध्ये, त्या घडामोडीचा एक तात्पुरतं उत्तर काढून म्हणून बलुतेदारी सिस्टीम आली आणि बलुतेदारी सिस्टीम तात्पुरती सोय म्हणून आली आणि त्यातनं जाती व्यवस्था कायम झाली. हे दुर्दैवी इतिहास आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर कधीतरी बोलू. पण सांगायचा मुद्दा आहे की यांचा जो इतिहास आहे निर्माणकर्त्यांचा, सेवा देणाऱ्यांचा, ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था उभी राहिली, राज्य संपन्न झाली, साम्राज्य संपन्न झाली, ती केवळ या उत्पादकांमुळं. एकेकाळी अशी म्हण होती ललितादित्य सम्राट ललितादित्याच्या काळामध्ये की व्यापारी मार्गावर ज्याचे स्वामित्व त्याचं जगावर स्वामित्व. म्हणजे लक्षात घ्या, कारण व्यापारी मार्गावरनं भारताचा माल चीनमध्ये, चीनचा माल इजिप्तमध्ये, इजिप्तचा माल भारतामध्ये, असं सगळं दळणवळण जे होतं ते व्यापारी मार्गांनी व्हायचं. आणि त्या व्यापारी मार्गांवरनंच हे सगळं युद्ध, ज्या त्या काळात जी युद्ध झालेली ती सगळी व्यापारी मार्गावर स्वामित्व कोणाचं? अरबही भारतापर्यंत आले, ते काही धर्मांतर करण्यासाठी आलेले नव्हते, ते आले होते बोलन खिंडीतनं आणि खैबर खिंडीतनं येणारा मार्ग, जे दोन मार्ग होते ते ताब्यात घेण्यासाठी, आणि देवलचं जे पोर्ट होतं, समुद्री बंदर होतं, ते सुद्धा ताब्यात घेण्यासाठी आले होते, कारण व्यापारावर त्यांना नियंत्रण मिळवायचं होतं. ते व्यापारावरचं नियंत्रण का? कारण त्यातनं जो महसूल मिळायचा त्याच्यावर तर राज्य चालायचं ना. राज्याच्या खजिन्यामध्ये पैसा येणार कुठनं? शेवटी तो करात नाही येणार, आणि तो कर देणार कोण? जास्त कर देणार कोण? उत्पादक देणार आणि व्यापारी देणार, तिसरा देणार कोण? आणि तिसरा शेतकरी. शेतकरी तर शेतीचं जे काही आहे त्याचा भाग तो देतच होता, पण शेतीवर हे टिकू शकत नाही, अर्थव्यवस्था टिकू शकत नाही फक्त शेतीवर, कारण आवर्षण येऊ शकतं, अतिवृष्टी होऊ शकते, अनेक संकट येऊ शकतात, टोळधाड होऊ शकते, काही होऊ शकतं, आगी लागू शकतात, काही होऊ शकतं. त्यामुळे भारत आपण ज्या वेळेस म्हणतो की एकेकाळी सोने की चिडिया होती, ही सोने की चिडिया जी होती सिंधू संस्कृतीच्या काळापासून जवळपास 10व्या शतकापर्यंत ते केवळ भारतातल्या या उत्पादक आणि सेवा देणाऱ्या घटकांमुळं आणि व्यापाऱ्यांमुळे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
तर उत्पादक नसते तर व्यापारी आला कुठून आला असता, आणि उत्पादकच नसते तर हे रक्षक दल जे आहे ते कुठून आलं असतं. त्यामुळे एकमेकांवर अवलंबून असणारे हे घटक होते आणि ते सैल होते. आज सेवा देणारा उद्या उत्पादक बनू शकत होता, उत्पादक व्यापारी बनू शकत होता. एवढी सैल रचना भारतामध्ये होती. आता हे झालं वरकडणे चित्र. आपण जर पाहिलं तर भारतामध्ये जी साम्राज्य गडगडली, जे गुप्त साम्राज्य गडगडलं किंवा सातवाहन साम्राज्य 450 वर्ष सत्ता गाजवून तेही गडगडलं, असे अनेक साम्राज्य भारतामध्ये गडगडलेली आहेत. त्याची कारणं म्हणजे आर्थिक विकलांगता. आणि आर्थिक विकलांगता कधी येते? ज्यावेळेस उत्पादन ठप्प होतं, थांबतं, कारागिरांना प्रशिक्षण मिळत नाही किंवा त्यांना कच्चा माल मिळत नाही किंवा त्यांना कुशल कारागिरांची संख्या कमी पडायला लागते किंवा मार्केटच नसतं, बाजारपेठच अस्तित्वात नाही, अशी स्थिती का लोकांकडेच पैसे नाही विकत घ्यायला, तर निर्माता काय निर्माण करणार? आणि परदेशी व्यापार जर थांबला पूर्णपणे तर अशा स्थितीत काय होणार? ती वेळ भारतावर 10व्या शतकानंतर आलेली आहे. दुष्काळांची प्रचंड मोठी रांग येऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे आपण विपन्न अवस्थेत सापडलो. पण आज आपण ज्यावेळेस इतिहासाकडे जाऊन डोकावून पाहतो त्यावेळेस आपल्याला फक्त काय हा गुप्त काळ, हा मौर्य काळ, हा शिवकाळ, हा पेशवाईचा काळ, हा यादव काळ, हा चौलांचा काळ, हा वाकाटकांचा काळ, हा राष्ट्रकूटांचा काळ, हे आपल्या तोंडावर पाठ असतं. त्यांनी लढलेल्या लढाया, कोणी जिंकलं, कोण मोठं झालं, कोणी कोणाशी लग्न केलं, काय केलं, याची आपल्याला इत्यंभूत माहिती असते. परंतु आपण त्यांच्या राज्यांमध्ये उत्पादनाची स्थिती काय होती, व्यापाराची स्थिती काय होती याचा कधी अभ्यास करत नाही. कारण आपला निर्माणकर्त्यांचा इतिहास हा खरा देशाचा इतिहास आहे हे आपण विसरतो. निर्माणकर्ते ज्या देशात जास्त असतात तोच देश समृद्ध होतो. सेवा देणारे लोक तेव्हाच वाढू शकतात जेव्हा उत्पादक वाढलेले असतात. आज भारताचं उलटं झालंय. आज भारतात सेवा देणारे भरपूर आहेत, उत्पादक मात्र कमी झाले. कारण आपण सेवा कोणाला देतो? हा परकीयांनाच देतो. म्हणजे एका अर्थाने जर तसं पाहायला गेलं, राष्ट्रवाद जरी म्हटलं आपण किंवा राष्ट्रवादापेक्षा स्वतःचं आपलं जीवन एक सुसज्ज करण्यासाठी एक निर्मितीची जी जोड लागते, ती निर्मितीची जर जोड नसेल, आपण कोणत्या ना कोणत्या प्रकारे काही निर्माणच केलं नाही, आपण फक्त म्हणतो आम्ही सेवाच देतो फक्त, तर मग सेवाच देता तर मग उत्पादन कोणाच तरी हाती जाणार. मग ते कोणाच्या हाती जाऊ शकतं? उद्या चीनच्या हाती जाऊ शकतं, उद्या रशियाच्या हाती जाऊ शकतं, आज अमेरिकेच्या, युरोपच्या हातात आहेच, हे होऊ शकतं. त्यामुळे निर्मिती क्षमता ही कोणत्याही अर्थव्यवस्थेचा पाया आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यासाठीच सिंधू काळापासून ते अगदी पेशवाई काळापर्यंत भारताच्या उत्पादनाची अवस्था काय होती, उत्पादकांची अवस्था काय होती, व्यापाराची अवस्था काय होती, त्यांच्यावर कोणत्या अडचणी त्यांना येत होत्या, कोणती संकट येत होती, याच्यावर सुद्धा आपण चिंतन करायला पाहिजे. आणि आज आपण काय करू शकतो आणि उद्या भविष्यासाठी आम्ही काय झेप घेऊ शकतो याचा आम्ही विचार तेव्हाच करू शकू. नाही तर नुसतं अमुक एक राजा झाला, फार महान होता, त्याच्यासारखं व्हा, ते म्हणणं सोपं आहे, परंतु निर्माता हो म्हणणं फार अवघड आहे, हे लक्षात घ्या. राजा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा ही सगळी आर्थिकपासून ती सगळी व्यापारापासून ह्या सगळी साधनं ज्यावेळेस मजबूत होत नाहीत तोपर्यंत राजा कोणताही प्रबळ होऊ शकत नाही, साम्राज्य प्रबळ होऊ शकत नाही. ते आज ना उद्या कोसळणार हे त्याचं विधिलिखित असतं, हे सुद्धा आपण विसरता कामा नये. त्यामुळे लक्षात ठेवा, निर्माणकर्त्यांचा इतिहास हा खऱ्या अर्थाने संस्कृतीचा इतिहास असतो, कारण संस्कृती हेच लोक घडवतात, तोच समाज इतिहास असतो. लेखनिक असतात ना, लेखनिक जसं वैदिकांसारखे लेखनिक असतात, ते लेखनिक काही संस्कृती घडवत नाही, ते फक्त संस्कृतीचं चित्रण फार तर करू शकतात, अत्यंत काव्यात्मक पद्धतीने करू शकतात, ते चित्रण करू शकतात, पण निर्माण करू शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. निर्माणकर्ता हा पुरोहितांपेक्षा श्रेष्ठ असतो, हजार पटीने श्रेष्ठ असतो. आणि आपल्याला निर्माणकर्त्यांचा इतिहासकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, अर्थव्यवस्थेच्या इतिहासाकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे आपण भविष्यातली जी अर्थव्यवस्था आहे ती खऱ्या अर्थाने समर्थपणे आकाराला आणू शकू असं मला वाटतं. मित्र, धन्यवाद.